प्रतिवर्षाप्रमाणे श्रावण मासानिमित्त ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगांचे दर्शन घेण्यासाठी रविवारी पदयात्रेचे आयोजन अडुसष्ट लिंग भक्त मंडळ आणि वीरशैव व्हिजन यांच्या वतीने करण्यात आल्याची माहिती भक्त मंडळाचे अध्यक्ष शिवानंद सावळगी यांनी दिली. रविवार पंचवीस ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजता श्री सिद्धेश्वर मंदिर येथून पदयात्रेला प्रारंभ होणार. बाळीवेस येथील श्री मल्लिकार्जुन मंदिर येथे पदयात्रेचा समारोप होणार आहे. श्रावण महिन्यात शहर परिसरातील अडुसष्ट लिंगांचे दर्शन घेतल्याने बारा ज्योतिर्लिंगांचे दर्शन घेण्याचे पुण्य लाभते अशी Solapurkaraंची श्रद्धा आहे. या पदयात्रेची सुरुवात एकोणीसशे पंच्याहत्तर साली कैलासवासी उमाकांत सावळगी, कैलासवासी शरणप्पा मुद्देबिहाळ, संगप्पा बुरकुले, पावडेप्पा भूशेट्टी यांनी केली. यंदाचे या पदयात्रेचे एकोणपन्नासावे वर्ष आहे. सध्या बसवराज सावळगी यांच्या नेतृत्वाखाली ही पदयात्रा काढण्यात येते. या पदयात्रेत शहराबरोबरच दक्षिण Solapur, उत्तर Solapur, अक्कलकोटमधून सुमारे तीनशे भाविक सहभागी होतात. पदयात्रेची सुरुवात सिद्धेश्वर मंदिर येथून होऊन डफरीन चौक, रेल्वे स्टेशन, जुनी मिल, बर्फ कारखाना, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पुणे नाका, सम्राट बाळीवेस, चटी गल्ली, मीठ गल्ली, मधला मारुती, माणिक चौक, समाचार चौक, पंचकट्टा, जिल्हा परिषद होम मैदान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सुप्रजा पावभाजी, सुभाष चौक, चौपाड मार्गे बाळीवेस येथील मल्लिकार्जुन मंदिर येथे समारोप होणार आहे. ज्या भाविकांना पदयात्रेत सहभागी व्हायचे आहे त्यांनी चौऱ्याण्णव वीस साठ चौऱ्याऐंशी सत्तर या क्रमांकावर संपर्क साधावा आणि पदयात्रेत सहभागी व्हावे असे आवाहन वीरशैव व्हिजन संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले यांनी केले आहे.
मठाधीश देवदानव पूजिता कैलासगणं त्रिधा सिद्धरामं भजाम्यहं. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. शिवयोगी सार्वभौम शिव सिद्धेश्वर महाराजांनी स्वहस्ते स्थापन केलेल्या अडसठ लिंगाच्या दर्शन व अभिषेक पदयात्रेसाठी रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजता श्री सिद्धेश्वर मंदिरातून अडसठ लिंग दर्शन व अभिषेक पदयात्रा निघणार आहे. तरी सर्व सद्भक्तांनी या पदयात्रेचा लाभ घ्यावा असे आवाहन मी शिवानंद सावळगी करत आहे. अडसठ लिंगाचे दर्शन केल्याने बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शनाचे पुण्य लाभते असे जुन्या लोकांचं म्हणणं आहे. त्या म्हणण्यानुसार आपण जर अडसठ लिंगाचे दर्शन केलं, श्रावणच्या पवित्र महिन्यामध्ये आपण जर अडसठ लिंगाचे दर्शन केलं तर बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन केलं तर पुण्य लाभते. ही परंपरा माझे वडील कैलासवासी उमाकांत चन्नप्पा सावळगी यांनी एकोणीसशे पंच्याहत्तरला सुरुवात केली होती. ह्या ह्या वर्षीचं एकोणपन्नासावं वर्ष आहे. तरी आझाद गायत ही परंपरा मी सुरुवात ठेवलेली आहे. माझे वडील कैलासवासी उमाकांत चन्नप्पा सावळगी, पावडेप्पा भुशेट्टी, संगप्पा बुरकुले, शरणप्पा मुद्देब्याळ असे हे जुन्या लोकांनी ही परंपरा सुरुवात केली होती. त्या परंपरेला अजूनही अखंडितपणे त्याची सेवा मी सुरू ठेवलेली आहे.